हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सरळ थेट आपल्या शेतातून गुड मॉर्निंग आहे. बघा आपला पेरू, बाजरी आणि मका. मकाला कंस लागले तर. हाय सर्वांना गुड मॉर्निंग. चला आपण तुम्हाला माझं शेत दाखवतो. बघा छोटूसं रोप आलंय पेरूचं. आमच्या ह्याच पेरूचं हे रोप आहे, सरदारचं, लखनवी सरदार. खूप फळ लागले तर, पण लहान लहान आहेत अजून. मोठी झाल्यावर खायला मजा. अजून लहान आहेत. चला दाखवतो तुम्हाला आमची मका, बाजरी प्लस कांदा. ओके, चला तर मग. चिखल झालाय, पाऊस पडतोय. आताच आंघोळ केली, रानातच केली आणि गावात पाणी नाही आहे त्याच्यामुळं रानात केली. बोर खाली आपल्या आपल्या म्हणजे शेजारी बोर आहे, त्या बोर खाली केली. आणि आता ही बघा रामफळाचं झाड, नाही सीताफळाचं झाड. ओके, हो का कशी लागले सीताफळं ह्याला. हो का ही मधाचं पोळं बघा, दिसलं का? इतक्या जवळून दाखवले. हो का झूम करतो, चावू नाही फक्त. हे कशा मधमाशा आहेत. ह्याला मोठं होऊ दे आता, ह्याला डिस्टर्ब नको करायला, नाही तर आपल्या मागं लागल आणि पळता भुई थोडी करण आपल्याला. ओके चला, हे आमचं झाड आहे बघा केसरचं कलम. कसं आलं या. त्याला नैसर्गिक पाणी आहे आता, त्याला पाणी घालत नाही आहे कारण पाऊस चालूच आहे. ही एक आहे, दोन केसरची झाडं आहेत. आता पुढं आणि ही हा वेल आहे तोंडल्याचा, सगळीकडे पसरलाय, मकत अख्ख्या पसरलाय. चला तुम्हाला फ्रंटने दाखवतो कसा कांदा आलाय आमचा. चला तर मग कांदा बघू. कांदा आहे, वांगी लावल्यात, मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, सगळा भाजीपाला लावलाय, कोबी लावलाय. दाखवतो तुम्हाला. आता आलो इकडं, लय चिखल आहे.
पण तरीसुद्धा तुमच्यासाठी हो का कोथमीर, कोथमिरीचा ठोंब हो का लावलेलं. कसे आले झाडं, मिरच्याला मिरच्या लागल्या हो का. बघा ही मिरच्याचं एक झाड आहे, आले मोठं आले हो का. तिथे एक आहे. हा कोबी लावलाय. हा कांदा बघा आमचा कसा आलाय. कांद्यामध्ये कोथिंबीर प्लस इकडं मी लावल्यात झाडं, इकडं एका सरळ लाईनीत लावल्यात वांग्याची रोपं. आणि इकडं बघा आमचा लिंब, कडुनिंबाचं झाड, आणि ही मका आणि वांग्याची झाडं, वांगे आणि कोबी. बघा कोबी पण लागलाय, बघा यायला लागल्यात कोबी. कसे घरीच खायला, आपल्याला काय नाही न्यायचं, पण घरीच घरचंच सात्विक, घरचं कसं ऐकल. लय महाग आहे तो वांगी तर. बघा वांग्याची रोपं एवढी झाल्यात, ती मोठी आणली होती जरा, त्यामुळे ती अजून जरा जरा मोठी झाली. माझी आणली होती जरा ती लहान होती, ही अगोदर लावल्यात. ही बघा ही काय सांगा, मशरूम. बघा मशरूम कसा आलाय. आणि ही काय आहेत मिरच्या आहेत ह्या. इथे एक मशरूम बघा. चिमणी, काळी चिमणी बघितली का? जब्याची काळी चिमणी. जब्याची काळी चिमणी दिसती का? कसं आहे वातावरण, कसं आहे रानातलं सांगा. आमचा भाजीपाला बघा तो कसा आहे सांगा. मिरच्या कशा आल्यात आमच्या, मिरच्याची झाडं बघा कशी इथं. आता मिरच्या काढून नेतो कालवणाला ताज्या ताज्या. ओके. बाजरी का एका एका साईडला बाजरी, एका साईडला मका, कसं दिसतं या सांगा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.